पुरोगामी संघर्ष परिषद महाराष्ट्र प्रदेश कार्यालय सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथील जनसंपर्क कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात संपन्न झाला. दिनांक पाच जानेवारी रोजी पुरोगामी संघर्ष परिषद महाराष्ट्र प्रदेश कार्यालयाचे उद्घाटन डॉक्टर प्राध्यापक सुभाषजी वायदंडे, राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष यांच्या हस्ते पार पडले.
प्रदेश प्रदेश कार्यालयाचे उद्घाटन संघर्ष नायक सुभाषजी वायदंडे सर यांनी करावं अशी त्यांना आम्ही त्यांना विनंती करतो.
यावेळी प्रमुख उपस्थिती होती विष्णूदादा भोसले, सरचिटणीस, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले श्रमिक ब्रिगेड महाराष्ट्र प्रदेश, तसेच सोपान रणपिसे, नगरसेवक, मनोज भिसे, ईश्वर शेठ बागमार, उपसभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती निरा.
प्रदेश प्रदेश कार्यालयाचं उद्घाटन संघर्ष नायक सुभाषजी वायदंडे सर यांनी करावं अशी त्यांना आम्ही त्यांना विनंती करतो.
पुरोगामी संघर्ष परिषद महाराष्ट्र प्रदेश कार्यालय सासवड, ता पुरंदर, जिल्हा पुणे जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन सोहळा ह्यावेळेस प्रमुख उपस्थित मंगेश गायकवाड, अठरा पगड बारा बलुतेदार, सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्ट, महाराष्ट्र राज्य सल्लागार, राष्ट्रीय चर्मकार महासंघ पुरंदर तालुका अध्यक्ष, माजी नगरसेवक बिट्टू तात्या भांडवलकर, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले श्रमिक ब्रिगेड पुरंदर तालुका अध्यक्ष रोहिणीताई कुंभारकर, पत्रकार कृष्णा फुलावरे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले श्रमिक ब्रिगेड पुरंदर तालुका कार्याध्यक्ष सुधीर शेलार, पत्रकार निखिल जगताप, पत्रकार श्याम जगताप, तसेच आलेल्या सर्व पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. पुरोगामी संघर्ष परिषद पदाधिकाऱ्यांच्या वतीने आलेल्या पाहुण्यांचे आभार व्यक्त केले.